आम्हाला DJ नको, लहान मुलांनी शिरढोणकर यांना घातली भावनिक साद. आज अठरा ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशन शिरढोण व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व के एन विद्यालय शिरढोण यांच्या संयुक्त विद्यमाने ध्वनी प्रदूषण जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. सदर रॅलीमध्ये विद्यार्थी यांनी आम्हाला DJ नको, ध्वनी प्रदूषण हृदयाचा खून, सजान शिरढोणकर, आमचं आरोग्य हिरावू नका, ध्वनी प्रदूषण कमी करूया, आपण सर्व एकत्र येऊया, बास कमी सास जास्त, तुमचा डीजे सामान्यांची डोकेदुखी, कान फाटण्याआधी आवाज थांबवा, सण आहे युद्ध नाही, आवाज कमी ठेवा वगैरे अशा जनजागृतीपर घोषणा देऊन शिरढोण वासियांना ध्वनी प्रदूषण न करण्याचं आवाहन केलं. येणाऱ्या सणामध्ये डीजे न लावता सण साजरे करण्याचा संदेश दिला. यामध्ये दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस अंमलदार सहभागी होऊन रॅली पूर्ण गावातून काढण्यात आली. या रॅलीबाबत जनसामान्यांमध्ये चांगलीच चर्चा रंगली असून यातून तरुणांनी व श्री गणेश मंडळांनी बोध घेऊन डीजे मुक्त सण साजरे करावेत व एक आदर्श घालावा अशीही भावना व्यक्त केली जात आहे. पोलीस विभागाकडून देखील सर्वांनी डीजे मुक्त मिरवणूक काढणे व कायद्याने मर्यादित केलेल्या आवाजाच्या पातळीचं पालन करावं, कायद्याचे कुठलेही उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. Vistar News Maharashtraसाठी कळंब प्रतिनिधी बिलाल कुरेशी. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चला पुढे, चला पुढे चला.